तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आपल्या घराचं काम चालू झालंय आणि आता घराच्या चौकट बसणार आहे आज. तर आता आपल्याला पूजा करायची. तर बघा तिकडे भाऊ नारळ घेऊन, पंचेपाळ घेऊन आणि साक्षी हे लिंबू मिरची कांदा काय जे बांधायचे असतंय ते आता आपण बांधायला लागलेलो आहोत का नाही साक्षी?
जाय जाय.
हो.
तर आता आज चौकट बनायची, तर मी तुम्हाला आज शेवटपर्यंत चौकट लावायची, तर शेवटपर्यंत मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवणार आहे. आणि घराचं काम पण तुम्हाला दिसतंय मागलं, पण अजून जवळून चौकट बसवताना ही दाखवणार आहे.
हे धरा आणखी
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मन साक्षी एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नारळ ही फोडायचे अजून.
अजून नारळ फोडायचंय.
हां, तर आता मित्रांनो कंटिन्यू करा व्हिडिओ. काय करायला?
काठी खालून निसतो ना मग काठी. हा झालं, बस झालं एवढी बस.
तर भरपूर दिवसापासून आपलं घराचं काम चालू आहे.
कुठे कडे असते बांधायचं? मिरच्या वरी का खाली?
तर मित्रांनो इकडे बघा घराला आपण काय काय आणलंय हे बघा.
बिबो खाली असते का?
इकडे खिडक्या पण कशा वाटायला ते एकदा कमेंट करून सांगा बरं. कमेंट करा आणि कशा वाटायला खिडक्या आता सांगा. अशी डिझाईन भारी वाटते का खिडक्यावर? इकडे आता काम पण चालू आहे. इटा पण निम्या तर उडल्या, आता निम्या इटा राहिलेल्या आहेत काय आपल्या.
लोंढीचं तेल जवळ हाय तेवढे मिशा उपटत नाही रे.
हो,
हां, आणि काय बघा ही पोरगी काय काय लागली काय.
हे लावायचं चौकटीला मिरच्या, लिंबू, कांदा आणि बिबवा.
होय, मग काय होत असतंय त्यांना, काय होत असतंय?
नजर लागत नाही घराला.
आपण तर पाहिलं
<laughs> चांगले असते मानलेलं. तर बघा तिकडं चौकट काढलेली आहे. तर आता आपण जाणार आहोत नारळ बिरळ फोडायचे, त्यांना थोडीफार बसू द्यायची चौकट आणि चौकटीला पण ते बांधू. आणि खिडक्या पण कशा वाटतात ती सांगा कमेंटमध्ये. मला आवडल्यात तुम्हाला सांगा. साक्षी खिडक्या कशा वाटायच्या तुला?
खिडक्या लय भारी आहेत, मला तर लय आवडल्या.
आवडल्यात ना? आता म्हणे आणली आपल्या युट्यूब फॅमिली मला कशा वाटल्या ते एकदा कमेंट करून सांगा.
कशा वाटल्या एकदा कमेंट करून सांगा.
ए, काय कर, तुझा फोटो असला तर एक दि बरं, काम आहे ते
आपली फॅमिली
डिझाईन कशी वाटायली खिडकीची
शाळेमध्ये सर
डिझाईन कशी वाटली? लय भारी डिझाईन.
बघा.
तर ह्याला रंग द्यायचा पुन्हा खिडक्यांना.
नाही नाही, मोबाईल मध्ये नाही मग.
होय,
हा, चांगले दिसतात मग.
हा
हा,
बायड्या, तुझा फोटो दे का असला तर पाहिजे, काम आहे.
बर बर, रंग द्यायचा, रंग द्यायचा जणू घर. ए बघा हे चालू आहे. आता केव्हा बांधायचे रे, केव्हा बांधायचे ते? हा
काय आता बांधणार आहे मी, फोडणार नारळ.
ए मी फोटो
कोण?
मी नोई
साक्षी. साक्षी फोडणार काय? साक्षी नारळ.
मी फोडणार आहे.
हा
बाय नसते फोडायचं.
मी लक्ष्मी आहे, मी फोडणार आहे का नाही हो?
गप्पा काय बोल.
हा,
कोण आणते लक्ष्मी आहेत का?
मग
आम्ही लक्ष्मा. काय किती खुश व्हायला लागली बघा साक्षी घर.
तू मस्त बाई.
ए नको. बघा किती साक्षी खुश व्हायला लागली. कोण आहेस तू? कोण आहे?
लक्ष्मी.
होय होय, खरंच आहे लक्ष्मी आमची. हे खरंच लक्ष्मी आहे हा आपली आणि ह्याच्यामुळेच खरंच चांगलं झालंय आपलं. आणि लक्ष्मी आल्यापासून आपल्या इथं तर मित्रांनो खरंच लक्ष्मी आहे आपली साक्षी, का नाही? तर ही आणि बापकी भाऊ नारळ फोडणार आहेत आता. तर लवकर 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 आता नारळ फोडलं की घराला आता तुम्हाला तर माहितीच आहे, दिसतंय तुम्हाला तर काम का नाही घराचं?
हो, बसायला तर.
बसवायचं ना तरी चला या इकडे.
थांबा, चौकट बसवायला टाइम आहे आणखी, थांबा.
बघा इकडं चौकटीचं घराचं काम किती झालं आहे. घराचं काम बघा, तुम्हाला दिसतंयच सगळं कसं व्हायला लागलंय काय नाही. लवकरच आता मन जरा बोल ना.
लवकरच घर आपलं तयार होणार आहे, तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत.
हा, तसं बोलायचं.
हा.
जेवण बिवण झालं का सगळ्यांचं? कसं वाटतं हे घर पण सांगा कमेंट करून, खिडक्या पण सांगा कशा वाटतात एकदा कमेंट करून, का नाही?
हो, कमेंट करून सांगा कशा वाटतात खिडक्या ती.
हा हा बघा तिकडे बारका भाऊ जाऊन बसलाय नारळ घेऊन. हो काय तो बघ, हे धर रुपया.
लय बारके आहेत हो.
रुपया झाला.
हो. धर.
किती ठेवायचे मिस्त्री पैसे? ह्या मिस्त्री विचार. हे रुपया ठेवू 500वर.
ओय.
हा
हा.
हा
लय बारके आहेत की.
कोणच्या तर चौकटी ती बारकी आहे होय.
हं? मग बघा ते त्यांची लेवल त्यांची असं बघा.
होय. त्यांच्यावर मोठी आहे.
नाही.
काय 7 फूट आहे आपली लेवल तेवढी.
असं उंचीला नाही, रुंदीला असं.
रुंदीला तेवढीच आहे रुंदी.
मोठी आहे बघा त्यांची.
होय राघू, त्याच्यावर अशी रुंदीला आपली बारकी आहे का? होय, चांगली असते का नाही? काही काय नाही, रुंदीला काय नसतंय. आपली उंची म्हणजे कपाट बिपाट आपल्या घर जर मोठं झालं कपाट बिपाट मध्ये जाते लवकर.
हा. नाही जात, लय बार असं झाली या.
काय नसतंय वरी उंच घेतली असं असतंय का? ती रुंद रुंद असून काय उपयोग नसते ना. कळलं का तुला? बघा इकडं आमचा कॅमेरामॅन आहे, कधी मध्ये कॅमेरा धरतोय आमचा <laughs> का नाही? आणि कधी मध्ये तर धरीत नाही का नाही? कधी मध्ये लय हसायला आता कॅमेरा म्हणला की लगे बघायला कधी. आणि इकडे साक्षी आमची का नाही?
हम्म.
तर आता नारळ बिरळ फोडायचं आहे आपल्याला.
किती वेळ झालं वयाचं?
आणि चला लवकर तिकडं साक्षी, तुला
मी कशाला?
नारळ फोडून तिथं व्हिडिओ काढू, व्हिडिओ साक्षीच्या हातात नारळ फोडू आपण का नाही? तू लक्ष्मी आहेस ना? हा, आणि तुझ्या नारळ हाताने फोडू ना. कसं वाटायला घर बीर, किती आनंद व्हायला लागलाय, एकदम भारी वाटायला लागलं की आपलं जे आपल्याला वाटत बी नव्हतं साक्षी, जे आपल्याला वाटत बी नव्हतं स्वप्न. तुला वाटत होतं का आता आपण घर बांधतात? आपलं लग्न झालं होतं तेव्हा आम्ही ऊस तोडला, एवढं काम केलं, पण असं वाटलं नीट भट्टीवर आम्ही काम केलं.
न ऊस तोडला प्रत्येक.
असं वाटलं नव्हतं की आपलं एवढं असं चांगलं घर बनल. तर आता घर बनायला लागले तर एकदम मनाला आनंद व्हायला लागलाय का नाही?
हो.
तर बस चला आता तुम्हाला दाखवतो सगळं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मन.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून मला नारळ फोडायचं.
हा, इकडे बघ. हा, ऐसा. चला आता नारळ फोडायचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही सगळेजण.
बारीक आहे.
चौकट हलू देऊ नको बरं का.
दोरिया बांध ना काय?
त्यांच्या होय का?
मला चहा हलायचं तर कळलं, मला कपडे आणायचे तर उद्या तोंडा ह्याचं लग्न आहे. मग काय बिगर कासले अवतार जायचं का?
ते इथं बांधलं तर जमन ना.
सांगायला
हा, तिथं बांध होल पास.
नाही म्हणजे
हा, धर ही दोरी आणखी जोड त्याला. हा, दोरी जोड आणखी.
हा म्हणून कपड्याचं हे
वजन हलवून थोडंफार ते मित्र जाऊ.
दिवस पुरत नाही, कळंबला जायचं.
रागोला रागोला घे मध्ये थोडं. उद्या व्हायरल रागोला.
आता काय नारळ फोडायचं?
डोक्यावर गमछा घे ना दादे, डोक्यावर गमछा घे ना.
कुठं तिथे का? इथं?
बंदच नाही.
आपल्या हातात मला असेल
कुठं?
घरात.
हात मोठा झाला.
नारळ फोडा आहे का काय?
हीटर फोड.
इथं पूर्ण काय?
लांबून किती लय
उजव्या हाताने फोडा.
डावा ढकमत पाहिजे.
मला उजव्या हातानं फोडा जमत नाही. नाही फुटत.
हीटर फुटली.
दगड घेऊन, दगड, दगड घेऊन, दगड दगड घ्या. आणि त्याच्यावर रप रप फुटतंय तर.
बेल आहे ना ती खाली फोड. तू फोड बरं. फुटत नाही बाबा. हे ह्याला हलू नका.
हो मग.
बघ बाबा.
दा.
हा, फुटलं. पावलं.
पकडी.
काय?
त्यांच्यासमोर काऊन?
गेलं माझ्या डोळ्यात.
जाऊ दे आता.
जाऊ दे. मित्रांनो बघा, झालं सगळं. पुंजले आपण नारळ बिरळ फोडलं आपण घराला, सगळं झालं. आता साक्षी आली तर बघा घराचं काम बिम तुम्हाला दिसतंय सगळ्याली. तर कसं वाटतंय घर हे आपलं एकदा कमेंट करा. एकदम नंबर एक तुमचा सपोर्ट आणि कायमस्वरूपी असंच प्रेम राहू द्या. तर चला धन्यवाद का नाही.
चला.